ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया म्हणत असते, मला वाटलेच होते माझ्या आयुष्यात आनंद टिकणारच नाही. तुम्ही किती प्रेमाने नेकलेस दिला मला आज शेवटी, पण त्याला गालबोट लागलंच पूर्ण आजी. मग अर्जुन म्हणतो, तुझ्या नेकलेसबद्दल कशाला बोलू मी, त्याबद्दल बोलतच नाही ग तन्वी. तुला एक काय 10 नेकलेस का मिळेनात, मला काय देणं घेणं आहे, पण माझ्या बायकोला तिचा मान मिळायला हवा, ती घरातली मोठी सून आहे. आता लगेच सायली म्हणते, अहो जाऊ द्या ना, 2 वर्षापूर्वी मी लग्न होऊन आले या घरात, तेव्हा या सगळ्या मानापानाच्या गोष्टी झाल्यात माझ्या बाबतीत. आईने किती कौतुक केलंय माझं, तुम्ही विसरला आहात का? लगेच कल्पनाताई सायलीला उत्तर देतात, हो हो, तेव्हा माझी चूक झाली होती, त्याची आठवण करून द्यायची काय गरज नाही तुला आता. आता प्रिया लगेच म्हणते, गरज कशी नाही आई, आहे ना गरज आहे, त्याशिवाय ती कशी सिद्ध करणार ती या घरामध्ये मोठी सून आहे आणि मला या घरामध्ये काहीच किंमत नाही म्हणून. सगळे दागिने तिलाच मिळावे, मला काहीच मिळू नये असंच वाटतं ना तिला. आता मुद्दाम रडायचे नाटक करते बरं का. अर्जुन म्हणतो, कशाला माझी बायको असं म्हणेल, ती काही असं म्हणालेली नाही. लगेच अश्विनमध्ये बोलून म्हणतो, अरे दादा तुझा बोल बिदाग धनी कोण आहे हे आम्हाला चांगले माहीत आहे. पूर्णाजी लगेच म्हणतात, अर्जुन अरे तू असा नव्हतास रे, एवढा उद्धटपणा तुझ्या स्वभावामध्ये कधीच नव्हता. आता अर्जुन सगळं ऐकतो बरं का शांतपणे आणि म्हणतो, काय ग पूर्ण आजी, तुमच्या स्वभावामध्ये होता का एवढा कडवटपणा? तोही नव्हता ना, मग माझ्या स्वभावातला उद्धटपणा दिसतोय तुला काय ग पूर्ण आजी? तू तर सतत सगळ्यांशी चांगलंच वागत आलीस ना, अख्ख्या पनवेलमध्ये तुझं नाव आहे की अन्नपूर्णा सुभेदार कधीच कोणावर अन्याय होऊन देत नाही म्हणून. मग स्वतःच्या मोठ्या सुनेवर तू कधीपासून अन्याय करायला लागलीस? तुझी नातसून आहे ना माझी बायको, मग अशी का वागतेस ग तिच्याशी? त्यावर सायली म्हणते, जाऊ द्या ना अहो, कशाला सणाच्या दिवशी कलकल करताय. सायली असं म्हणल्यानंतर मग अर्जुन म्हणतो, कधी बोलायचं आपण, आपण शांतच बसायचे का? अश्विन आता म्हणतो, दादा कधी बोलायचं, अरे नेहमीच तूच बोलत असतो. आणि काय आहे ना दादा, आज तर माझ्या बायकोला दागिना मिळालाय त्यामुळे तुझ्या पोटात दुखलंच असेल. दादा काय आहे ना, आमचं लग्न खरं आहे, तुमच्या दोघांसारखे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आमचं, म्हणून आम्हाला हा मान मिळतोय, कळलं ना तुला? अश्विन उद्धटासारखा बोलतो तेव्हा अर्जुनला प्रचंड राग आलेला असतो बरं का अश्विनचा. तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढच्या भागात मध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन सायलीला सांगतो की साक्षीच्या विरोधात आपण सगळे पुरावे गोळा करतोय आणि आता ही केस आपण जिंकणार आहोत. महिपत म्हणत असतो अर्जुनला या चक्रव्यूहात अडकवण्यासाठी अर्जुन समोर आता दामिनी देशमुख नावाची एक खतरनाक अशी वकील येणार आहे. प्रेक्षकांनो, पत्रकार या वकिलींना बाईंना प्रश्न विचारत असतात की मॅडम तुम्ही अर्जुन सुभेदार यांना हरवण्यासाठी ही केस लढतात का? त्यावर त्या उत्तर देतात, दामिनी देशमुख दुसऱ्यांना हरवायला नाही, स्वतः जिंकायला केस लढत असतात. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.